नमस्कार मित्र हो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवरून पीव्हीसी आधार कार्ड कसं ऑर्डर करायचं याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे प्रत्येक भारतीयासाठी, कारण आज तुम्हाला कुठलंही शासकीय किंवा खाजगी काम करायचं असेल तर आपल्याला आधार कार्ड द्यावं लागतं आणि बऱ्याचदा आपलं आधार कार्ड फाटलेलं असतं किंवा खराब झालेलं असतं, हरवलेलं असतं, तेव्हा आपल्याला एका नवीन आधार कार्डची गरज असते. आणि आता तुम्ही आधार कार्ड पीव्हीसी सुद्धा मागवू शकता, पीव्हीसी फॉर्मॅट मधलं किंवा प्लास्टिकचं आधार कार्ड सुद्धा मागवू शकता आणि ते कायदेशीर आहे. यासाठी आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला जावं लागतं, काही माहिती द्यावी लागते आणि पैसे भरावे लागतात. त्यानंतर आपल्या घरच्या पत्त्यावर पोस्टानं पीव्हीसी आधार कार्ड येतं. तर ती प्रक्रिया नक्की काय आहे, कशा पद्धतीनं ती माहिती भरायची आहे आणि ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे पीव्हीसी कार्ड, हे आपण आता जाणून घेऊयात. आपल्याला हे कार्ड ऑनलाईन मागवण्यासाठी आधारनं सुरू केलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचंय. ती वेबसाईट आहे my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in. या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला गुगलवर पहिल्यांदा my Aadhaar dash U I D A I असा एक सर्च ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्ही वेबसाईटवर जाल. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला आपल्या अंगठ्याचा एक ठसा दिसेल आणि त्याच्या खाली लॉग इन हा पर्याय दिसेल. त्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिकडे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे लॉग इन करण्यासाठी. स्वतःचाच आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर त्याच्या खाली कॅप्चा हा पर्याय आपल्याला दिसतोय. तर आपल्या समोर जे वेगवेगळे इंग्लिश अल्फाबेट्स आहेत आणि आकडे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत कॅप्चामध्ये. त्यानंतर log in with O T P या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधारकडून आपल्या आधार कार्ड सोबत जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी प्राप्त होतो. तो ओ टी पी आपल्याला तिकडे नमूद करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आपण आत एंटर केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे आधारशी संबंधित ज्या सेवा आहेत त्याचे पर्याय दिसायला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये ऑर्डर आधार पीव्हीसी कार्ड या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड आणि आपली जी बेसिक माहिती आहे ती दिसायला सुरुवात होते. त्यानंतर आपण नेक्स्ट या बटनावर क्लिक करायची आहे. सगळी माहिती बघून त्यानंतर तुम्हाला आधारच्या पीव्हीसी कार्डसाठी काही फी भरावी लागते, ती पन्नास रुपये इतकी आहे आणि ती फी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. यासाठी तुम्ही इकडे I hereby confirm that I have read and understand the payments, cancellation and refund processes, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचे आहे आणि मेक पेमेंट म्हणायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन उपलब्ध होतो, ज्याच्यामध्ये तुम्ही ते जे पन्नास रुपये पेमेंट आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं करू शकता. एकतर तुम्ही फोनपेच्या आधारे करू शकता किंवा तुम्ही तिथं क्यू आर कोड देखील स्कॅन करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्हाला जो सोयीचा पर्याय वाटतोय तर तुम्ही तो पर्याय निवडायचा आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर पुढे गेलात तर तुम्हाला इथे क्यू आर कोड दिसतोय. एच डी एफ सी बँकेच्या माध्यमातून देखील आपल्याला पेमेंट करता येतं किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला इथं कार्डच्या माध्यमातून, नेट बँकिंगच्या माध्यमातून सुद्धा पेमेंट करता येतं. पण मी इथं युपीआयचा पर्याय वापरणार आहे. मी क्यू आर कोड स्कॅन करून युपीआय द्वारे पेमेंट करणार आहे. पन्नास रुपये ऑनलाईन पेमेंट झाल्यानंतर आपल्याला इथे आपण जे पेमेंट केलेलं आहे त्याची इथं रिसिप्ट डाउनलोड करता येते. ती रिसिप्ट आपण आपल्याकडे ठेवायची आहे कारण आपल्याला ती लागू शकते. अशा स्वरूपाची ती रिसिप्ट असते ज्याच्यामध्ये आपण आपला सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर असतो, ट्रान्झॅक्शनचा नंबर असतो, किती रुपये पेमेंट केलं हे सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. पुढच्या रेफरन्ससाठी आपल्याला ती उपयोगी होऊ शकते. आता हे पेमेंट केल्यानंतर साधारणतः एक आठ ते दहा दिवसामध्ये स्पीड पोस्टाने तुमच्या घरच्या पत्त्यावर तुमचं पीव्हीसी आधार कार्ड येतं आणि तुम्हाला पीव्हीसी आधार कार्ड ऑनलाईन काढण्यासाठी कुठेही जावं लागत नाही. आता काही लोकांच्या मनामध्ये ही शंका असते की जे प्लास्टिकचं आधार कार्ड आहे ते इतर काही सरकारी कार्यालयांमध्ये चालत नाही, तर असं अजिबात नाहीये. आता शासनानं पीव्हीसी आधार कार्ड देखील अधिकृत आहे असं जाहीर केलेलं आहे आणि सर्व सरकारी कार्यालयामध्ये ते पीव्हीसी आधार कार्ड जे तुम्ही आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं मागवलेलं आहे ते चालतं. या पीव्हीसी आधार कार्डमध्ये आपल्याला एक युनिक बारकोड दिलेला असतो, त्यामुळं हे आधार कार्ड व्हॅलिड आहे आणि त्यामुळं आपण ते ऑर्डर देखील करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.